इच्छुक उमेदवार आहे त्या प्रत्येक उमेदवार बराबरोबर आदरणीय पवारसाहेब आणि आमचे प्रांत अध्यक्ष जयंत साहेबांनी चर्चा केलेली आहे आणि उद्यापर्यंत उमेदवार कोण असेल हे जाहीर केला जाईल सगळ्यांबरोबर पॉझिटिव्ह चर्चा आहे दोन उमेदवारांच्या नावाची चर्चा आहे कुठे काही संतोष चौधरींचं नाव नक्की झालंय असं काही आहे का अजून आज अजून आज कुणाचंही नाव जाहीर होणार नाही आहे उद्या जे आमचे तीन उमेदवार आहेत म्हणजे आदरणीय संतोष भाऊ चौधरी असतील आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष रवींद्रभयासाहेब पाटील असतील आणि त्याचबरोबर आदरणीय श्रीरामदादा पाटील असतील हे तिघं अजूनही चर्चा त्या सगळ्यांसोबत झालेली आहे उद्या यातला कोण उमेदवार असणार आहे हे पक्ष जाहीर करेल असं काय घडलं का की यावेळी उमेदवारी म्हणजे लोकसभा ही रोहिणी खडसे यांनीच लढावी आमचे तीन उमेदवार आग्रही आहेत की त्यांना उमेदवारी मिळावी आणि या उमेदवारी मिळावी यासाठी आजची बैठक आहे काय साधारणपणे निकष साहेबांकडनं किंवा काय अपेक्षा ठेवल्या गेल्या उमेदवारी बाबत निकष आणि अपेक्षा ज्या प्रत्येक उमेदवाराकडनं असतात त्याच अपेक्षा आहेत नवीन काही वेगळं नाही आहेत एकनाथ शिरसेंचा आता भाजपमध्ये पक्षप्रवेश आहे सत्ता साहेबांनी जर सांगितलं की तुमच्या दहा पंधरा दिवसामध्ये निर्णय घेईल तुम्ही मात्र राष्ट्रवादीमध्येच कमण्याचा निर्णय घेतलेला आहे वडील एका पक्षामध्ये आहेत मात्र सध्याचा निर्णय जो आहे तो शरद पवार ठेवला आहे राज्यामध्ये आता बऱ्याच कुटुंबामध्ये सध्या राजकीय वेगवेगळे भूमिका संबंध पाहायला मिळतात तुम्हाला काय वाटतं की वडील भाजपमध्ये राष्ट्रवादी भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये आले परत राष्ट्रवादी सोडून आता भाजपमध्ये जाते तुम्ही मात्र राष्ट्रवादीमध्ये जाऊन त्यांचा निर्णय त्यांनी का घेतला हे, हे।, ते हे ते सक्षम आहेत त्यांचा निर्णय घेण्यासाठी आणि त्यांनी त्या बाबतीमध्ये काल प्रेस घेऊन त्यांची भूमिका पण जाहीर केली आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या विचारधारेचा ज्या पक्ष आहे त्या पक्षासाठी मी इथे थांबलेली आहे आणि आदरणीय पवारसाहेबांनी जे साडेतीन वर्षामध्ये आम्हाला साथ दिलेली आहे ते साथ आणि त्यांच्या पक्षाची विचारधारा आजच्या दिवशी त्यांना सोडून जाणं मला मनाला पटत नाही आहे त्यामुळे मी इथे थांबणार आहे त्यांच्या पक्षाचे विचार पटत नाही असं मी म्हटलं नाही पण मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा मला आवडते म्हणून मी या पक्षात आहे आणि शेवटी ज्याला जिथे काम करायला आनंद आहे त्याने त्याच पक्षात काम करायला एकनाथ खडसेंनी ज्यावेळेस भाजप सोडली त्यावेळेस भाजपवरती बऱ्याच आरोप केले राष्ट्रवादीमध्ये त्यांना विधान परिषदेवरती शिंदे मिळाले असं म्हणतात की पवारसाहेबांनी मला अर्थांच्या कामामध्ये मदत केली आज एकनाथ खरसेंगवरती अशी नाव आली की त्यांच्यावरती आरोप करावे लागले परत त्याच पक्षामध्ये जावं लागतं म्हणजे पक्षांतर्गत त्रास झाला अशा पद्धतीची भूमिका त्यांनी वारंवार उघडपणे हा नावेलाच आहे किंवा ज्यांपर्यंत मदत त्यांच्यावरती सध्या दबाव आहे दबाव नेमका कोणत्या गोष्टींचा आदरणीय खडसे साहेब तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतील माझ्या वैयक्तिक संदर्भातलं काहीही प्रश्न असले तर मी, मुंटे, मी मुंटे उत्तर द्यायला बांधील वाटतंय मी म्हणते ना तुम्हाला की आदरणीय नाथा भाऊ तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सक्षम आहेत ते का तिकडे जात आहेत त्यांनी का हा निर्णय घेतलाय हे ते, ते, ते चांगल्या रीतीने उत्तर देऊ शकतील माझ्या एकटीच्या संदर्भामध्ये तुम्हाला जे प्रश्न विचारायचे असतील ते मी उत्तर द्यायला बघा गेले अनेक वर्ष झाले मी आदरणीय खडसे साहेबांसोबत काम करत आलेले आहे राजकारणाच्या सुरुवातच माझी त्यांच्यापासून झालेली आहे आज नक्की त्यांचा जो निर्णय आहे तिथे वडील म्हणून पण आणि माझे राजकारणातले ते आदर्श राहिलेले आहेत आणि नक्कीच आज असं वाटणं स्वाभाविक आहे की आपल्याला कुठेतरी एकटं पडणार आहोत का पण मला आनंद आहे की माझ्या मतदारसंघातली जी जनता आहे ती सगळे नेतेगण आहेत आमच्या पक्षाचे हे समर्थपणे माझ्या पाठीशी उभे आहेत त्यामुळे लढू शकू तुम्हाला होते का भाजप केली का बेसिकली काही त्यांनी जायच्या मी गेले अनेक वर्ष झाले जे राजकारणात काम करते मला असं वाटतं तर तेवढे निर्णय घेण्याची कॅपॅसिटी माझ्यात आहे की मी कुठे काम करावं आणि कुठे काम करू नये त्याच्यामुळे इंडिपेंडेंस आणि त्या तऱ्हेने मॅच्युरिटी आमच्या घरात आहे आ, एक, एका काळात तुम्हाला संकटाच्या काळात पवार साहेबांनी इकडे साथ दिली सोबत होते ती परत भाजपमध्ये तुम्ही धर्मसंकट नाही म्हणता येणार पण मी तुम्हाला सांगितलं मी ह्या पक्षात जोमाने काम करणार आहे आणि आज आमचे जिथे जिथे उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवारासाठी प्रचार त्यांच्या निवडून येण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे एकनाथ खडसे दिल्लीमध्ये जाऊन राष्ट्रीय नेत्यांची भेट घेतली राज्यातल्या नेत्यांना त्याची कल्पना नव्हती ते असं म्हणतात की नाही आम्हाला या बाबतीमध्ये अजून काही सांगितलेलं नाहीये महाराष्ट्रातल्या भाजप नेत्यांचं वजन कमी करण्यासाठी परत माझा बोलून भाजपनं राष्ट्रीय नेत्यांनी ने जवळ ने ना मी नाही उत्तर की हा त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या इंटरनल गोष्टींमध्ये मीही लक्ष दिलेलं नाही आहे आणि मला ते ज्या प्रोसेसच्या मी बाहेर मी माझ्या पक्षाचा रावेर लोकसभेचा उमेदवार फायनल करण्यासाठी गेले तीन दिवस झाले आम्ही इथेच आहोत त्याच्यामुळे त्या संपूर्ण प्रोसेसच्या बाहेर मी आहे मला मला काय आहे ते माहिती भाजपमधून सुरुवात केली आला तुम्हाला का पुन्हा भाजप नको वाटत रुळले इथे आता गेले अनेक वर्ष झाले मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करते आणि जिथे काम करते साडेचार वर्ष झाले माझ्या मतदारसंघात मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरतचंद्रजी पवारसाहेबांच्या विचारधाऱ्यावरती एक बांधणी केलेली आहे आणि आता ती बांधणी डिस्टर्ब करायची आणि परत आता दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात प्रवेश करायचा माझ्या मनाला पटत साहेब नव्हते असं वाटतंय का मला त्यांना विचारा पण उद्याच्या अशा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घटना आहेत की एका परिवारातली लोक अनेक ठिकाणी आहेत त्याच्यामुळे हे काही नवीन नाही आधी होत्याच की रक्षातही त्या पक्षात होत्या आम्ही या पक्षात होतो आता वेगळं पड़ आहे थोडं आता मी इकडे आहे भाऊ तिकडे नाही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब सुप्रियाताई सुळे आमच्या पक्षाचे प्रत्येक नेतागण माझ्या पाठीशी आहेत त्याच्यामुळे एकटी पडली असं मी म्हणणारच नाही या सगळ्यांची साथ आहे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्रभयासाहेब पाटील ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये काम करते अशी अनेक नेतेगण माझ्या सोबत आहेत त्याच्यामुळे मी एकटी पडलेली नाही आजही मला तोच विश्वास आहे की आम्ही येत्या निवडणुकांमध्ये आमच्या पक्षाच्या जास्तीत जास्त लोक निवडून आणू विचारधारा आहे आणि प्रत्येक जण एक विचारधारा घेऊनच राजकारणामध्ये काम करत असतो आणि मला ह्या पक्षाची विचारधारा आवडते आहे मला माहिती आहे की आम्ही भविष्यामध्ये हा पक्ष जोमाने काम केल्यानंतर आमच्या जास्तीत जास्त जागा निवडून येतील आणि ती मेहनत घेणं आमचं काम आहे आणि त्या विचारधारेवरती आम्ही पुढे जाणार परत भाजपमध्ये घेतलं जातंय हा त्यांचा सन्मान म्हणायचा की त्यांच्यावरती प्रेशर नाता भाऊंना पक्षामध्ये भाजपमध्ये घेणं हा त्यांचा सन्मान म्हणायचा की त्यांच्यावरती ओढवलेले आगतिकता खडसे साहेबांना विचारावं असं मला वाटतं त्यांच्या संदर्भातले सगळे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा मुलगी म्हणून मनस्थिती तुम्हाला कशी मी लहानपणापासून माझ्या वडिलांना बघितलेलं आहे ते लढवैया नेते राहिलेले आहेत आणि आन त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे त्याच्यामुळे अजूनही त्यांची ती लढवैया वृत्ती कायम आहे